मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी विषय बालभारतीमधील भाग 3 मधील 16वी कविता आहे चुलीवरची खीर. अतिशय सुंदर अशी कविता छानशा चालीवरती म्हणणार आहोत. याच्या कवयित्री आहे निर्मला देशपांडे. या कवितेला सुरुवात करूयात. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरफाटून बसली. काही केल्या खुलेना, जरा सुद्धा फुलेना, झाऱ्यानं टोचलं तेही तिला बोचलं, अशी थट्टा पुरीच्या काळजाला डसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरफाटून बसली. पुरी झाली लाल, तिचे फुगले गाल, मन आले भरू, डोळे लागले झरू. मग पुरी झाली लाल, तिचे फुगले गाल, मन आले भरू, डोळे लागले झरू. तिथून उठून तरा तरा ताटात जाऊन बसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरफाटून बसली. खीर थंड झाली, वाटीत बसून आली, लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली. पुरीताई पुरीताई बघ जरा इकडे, माझे म्हणणे ऐक गडे, पण चार शब्द ऐकेल तर पुरी ती कसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरफाटून बसली. तिकडून ताई आली, तिने युक्ती केली, खिरीची नि पुरीची खूप गट्टी झाली. तिकडून ताई आली, तिने युक्ती केली, खिरीची नि पुरीची खूप गट्टी झाली. तेव्हापासून त्यांची जोडी पक्की होऊन बसली. कढईतली पुरी मग कधी नाही रुसली.